श्रीरामपूर शहरातील कठोर मार्केट येथील किराणा दुकानातील रोख रक्कम चोरी करणाऱ्यास अटक, पंचावन्न हजार रुपये जप्त. श्रीरामपूर शहर पोलिसांची कामगिरी. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी महावीर सुभाषलाल पगारिया, वयवर्षे एकोणचाळीस, धंदा होलसेल किराणा दुकान, राहणार वर्धमान हाऊसिंग सोसाय सोसायटी श्रीरामपूर यांची छत्रपती शिवाजी महाराज चौक श्रीरामपूर येथील कठोर मार्केट येथील होलसेल किराणा दुकानातील बँकेमध्ये भरण्याकरिता ड्रॉवरमध्ये ठेवलेली रोख रक्कम अज्ञात इसमाने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता चोरून नेली. या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गुन्ह्यातील चोरी गेलेली रोख रक्कम व आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथक तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी करून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन तसेच तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा हा आरोपी सागर डुकरे, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर याने केला असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सदर आरोपीचा त्याच्या राहते घरी शोध घेतला असता तपास पथकास पाहून एक इसम पळून जाऊ लागला असता तपास पथकाने त्याचा शिताफीने पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले व त्याचे अ, नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव सागर नारायण डुकरे, वय वर्ष एकतीस, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर असे असल्याचे सांगून सदर गुन्ह्याबाबत त्याच्याकडे तपास केला असता त्याने उडवडीची उत्तरे दिली. त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्यानेच सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्याला नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्याच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेली रोख रक्कम पंचावन्न हजार रुपये जप्त करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, अ, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police head constable Sachin Baisane, अ, पोलीस नाईक रघुवीर कारखेले, पोलीस कॉन्स्टेबल राहुल नरवडे, अ, गौतम लगड, रमीज राजा अत्तर, संभाजी खरात, अजित पटारे, अमोल नागले, आकाश वाघमारे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील पोलीस नाईक संतोष दरेकर, सचिन धनाड अ, वेताळ यांनी केले असून सदर अ, गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sachin Kumar Baisane हे करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी आज दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता दिली आहे.
दिनांक सहा फेब्रुवारी रोजी श्रीरामपूर शहरातील खटोड मार्केटमधील किराणा दुकानमध्ये श्री पगारिया यांच्या मालकीचे ते किराणा दुकान होते. दुकानमध्ये त्यांनी गल्ल्यामध्ये त्यांची साधारण तीन लाख रुपये रक्कम ठेवलेली होती आणि ते त्यांचे वैयक्तिक काम करण्यासाठी आजूबाजूला गेले. त्यावेळी गुन्ह्यातील आरोपीने ते त्यांची नजर चुकून सदरची रक्कम चोरून नेली होती. सदर बाबत श्रीरामपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौतीस ऑब्लिक वीसशे चोवीस कलम तीनशे ऐंशी प्रमाणे दाखल होता.
गुन्ह्याचा तपास करत असताना मिळालेली गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाने त्यांना मिळालेल्या माहितीवरून आरोपी इसम नामे सागर नारायण डुकरे याला ताब्यात घेऊन अटक केली. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन आतापर्यंत गुन्ह्यातले चोरून नेलेल्या रकमेपैकी रुपये पंचावन्न हजार रुपये काढून दिलेले. गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहोत. आरोपी विरुद्ध पुढील कारवाई करण्यात येते.